लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका जेव्हापासून सुरू झाली आहे आपल्याला फक्त अद्वैत आणि कला या दोघांची भांडणंच पाहायला मिळत आहे. लग्नाआधी सुद्धा हे दोघं भांडणं करायचे आणि आता लग्न झालंय तर त्यांच्या भांडणांची तीव्रता आणखीनच वाढली आहे. एकाच घरात नवरा बायको म्हणून राहत असताना ते एकमेकांचा आणखीनच द्वेष करताय. परंतु आता या मालिकेचे पुढील काही एपिसोड्स हे खूपच मजेशीर असणार आहेत. सर्वात आधी आपण अद्वैत आणि कला या दोघांच्या लग्नानंतरचा जागरण गोंधळ पाहणार. या जागरण गोंधळात परंपरेनुसार अद्वैत हा कलाला उचलून घेईल. दोघे एकमेकांच्या आणखीन जवळ येतील. त्यानंतर सत्यनारायण पूजेला हे दोघे एकत्र बसतील. तेव्हाही कला खूप सुंदर दिसत असेल. या दोघांचा जोडा लक्ष्मीनारायणासारखा दिसत असेल. आणि मग होणार एक मोठी पार्टी. याचा प्रोमो आपण सगळ्यांनी पाहिलाय. या पार्टीमध्ये अद्वैत आणि कला हे दोघे असतील, संपूर्ण कुटुंब असेल, कोल्हापुरातील मान्यवर मंडळी आलेली असतील. तेव्हा एक फोटोग्राफर हा अद्वैत आणि कलाला म्हणणार की मला तुमच्या दोघांचा फोटो काढायचा आहे एकत्र. तेव्हा अद्वैत हा इतक्या मोठ्या मोठ्या लोकांसमोर अपमान व्हायला नको, त्यामुळे कलाला म्हणेल की चल आपण फोटो काढूया. परंतु कला ही अद्वैतची चांगलीच जिरवणार आणि त्याला म्हणेल फोटो काढायचा आहे ना, मग मला प्लीज म्हणायचं. आणि अद्वैतला सगळ्यांसमोर तिला प्लीज म्हणावं लागेल, तिच्या मनानुसार वागावं लागेल. कलासुद्धा तयार होईल आणि मग या दोघांचे खूप सुंदर सुंदर फोटो काढले जातील, अगदी नवीन लग्न झालेल्या जोडप्यासारखे. हे दोघे खूप रोमॅन्टिक होतील. एकूणच पुढील काही एपिसोडमध्ये खूपच मजा येणार आहे. एकीकडे अद्वैत आणि कला या दोघांचा संसार सुरू झालाय, भांडण सुरू आहे, परंतु लवकरच त्याचं प्रेमात रूपांतर होईल. हळूहळू अद्वैत आणि कलाच्या लक्षात येईल की आपण दोघे एकमेकांना समजतोय तितके वाईट नक्कीच नाही आहोत. परिस्थितीमुळे अनेकदा आपली भांडणं झाली, परंतु आता शांतपणे विचार केला तर हे सगळं चांगल्या प्रकारे हँडल करता येऊ शकतं हे या दोघांच्याही लक्षात येईल. तर दुसरीकडे नैना ही पूर्णपणे फसवली गेली आहे. तिच्या लक्षात येईल की राहुलने आपल्याला फसवलंय, तिने अद्वैतशी आपलं लग्न होऊ दिलं नाही आणि आता आपल्याला इग्नोर करतोय, त्याचं लग्न करण्याचा कोणतीही इच्छा नाहीये. त्यामुळे नैनाला मोठा धक्काच बसेल आणि ती राहुलवर लग्न करण्यासाठी दबाव टाकणार. नाहीतर तू माझ्याबरोबर जे काही केलंय मी ते सगळ्यांना सांगेल, आबांना सांगेल, रोहिणीला सांगेल, अशी धमकीसुद्धा ती देणार. त्यामुळे रोहनला सुद्धा प्रश्न पडेल की आता काय करायचं, नैनाशी लग्न कसं करायचं, घरच्यांना हे कसं सांगायचं. आज ना उद्या नैना आणि काजल या सुद्धा चांदेकरांच्या सुना होणार आहेत. मग पुढे पुढे काय होईल हे सगळं पाहायला खूपच मजा येईल या शंकाच नाही. तर तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना हे सगळं पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मीच्या पावलांनी.